नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं राव नाव राज जयपाल सावंत. मी माणगावचा माणगावमध्ये राहतो. मी मला झोप लागत नव्हती, भरपूर त्रास होता. मी सहा महिने म झोपच लागायची नाही. मग भर गावातल्या डॉक्टरांच्याकडे पण दाखवले, दोन तीन महिने उपचार घेतला, पण काहीच प्रॉब्लेम म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व झाला नाही. रात्रभर झोप रा- रात्र रात्रभर मी असं जागून राहायचो.
फरक पडत नव्हता. हम्म.
मग त्यांनी अ, दुसऱ्या डॉक्टरांचं सजेशन दिलं. मी गेलो त्यांच्याकडे पण, स्पेशालिस्ट मानसोपचार तज्ज्ञ होते, त्यांच्याकडे पण दाखवलं, पण त्यांनी पण गोळ्या औषधे दिले आणि मी ते पण दोन तीन महिने ट्राय केलो, पण काहीच काही सुद्धा फरक पडला नाही.
हम्म. हम्म.
मग हे असंच मी यूट्यूबवर आपल्या कृषी प्रदर्शन, सतेज कृषीमध्ये कृषी प्रदर्शन होतं, त्यामध्ये homeopathic डॉक्टरांचं ॲड बघितले किंवा त्यांचं पॉम्पलेट बघितलं आणि यूट्यूबवर किंवा गुगलवर पण सर्च केलं मॉ Modern homeopathy म्हणून.
Modern homeopathy. हम्म.
मग तिथं सर्च केल्यानंतर वा- माहिती वाचल्यानंतर मला तिथं विश्वास वाटला आणि मी तिथं अ, आलो.
हम्म. कधी आला मॉडर्न homeopathy?
एक महिन्याच्या अगोदर आलेलो आणि अ- सरांच्याकडे आलो.
हा.
सरांच्याकडे उप- उपचार चालू केले. फक्त डायरेक्ट तीन दिवसामध्ये मला रिझल्ट दाखवून जाणवला. तीन दिवसापासून माझ्या झोपेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. म्हणजे मला व्यवस्थित झोप लागू लाग- लागते आता. आणि मला मा- वाईट वाईट विचार यायचे, म्हणजे मी- असा त्रास व्हायचा की मी रात्रभर झोपतच नव्हतो.
हम्म.
रात्र कधी सकाळ होईल असंच वाटायचं.
हम्म.
पण तो प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झाला आणि आता मी निवांत आहे. आता व्यवस्थित आनंदी आयुष्य जगत आहे.
किती दिवस औषध घेतलं?
मी फक्त एक महिना, सरांनी एक महिन्याचं औषध दिलेलं, पण एका महिन्यामध्येच मी तिसऱ्या दिवशीपासूनच रिझल्ट आला आणि तिसऱ्या दिवशीपासून मला झोप व्यवस्थित लागते.
एका महिन्यामध्येच? अच्छा, धन्यवाद. इतर लोकांना काय सांगाल याबद्दल?
इतर लोकांना सांगेन, या होमिओपॅ मॉडर्न homeopathy मध्ये तुमचा कोणताही आजार असून दे, इथं भेट द्या. आणि हे दवाखाना किंवा मोठा हॉस्पिटल असं वाटत नाही, आपल्या घरातच उपचार चालू आहेत असंच वाटते, कारण ती दवाखान्याची फिलिंगच नाही, त्यामुळे आपल्याला भीती वाटतच नाही. आणि इथला स्टाफ प्रत्येक आठवड्याला आपल्याला कॉल करून आपल्या तब्येतीची जा जाणीवपूर्वक म्हणजे एकदम आपल्या घरातली माणसं आहे असं विचारपूस करतोय, तुमची तब्येत कशी आहे, काय आहे, तुम्हाला कॉल करून विचारलं जाते.
धन्यवाद, अतिशय आभारी आहे सगळ्या गोष्टी सांगितल्याबद्दल.
Thank you, thank you.